नमस्कार मित्रमैत्रिणींनो, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा बुधवार आणि विरांश गेलेले आहे स्कूलमध्ये. आता बघा मिस्टर गेलेले आहेत, टिफिन घेऊन कामाला गेलेले आहेत. सासूबाईंना जेवायला वाढलं. आता आज येणार नाहीत आमच्या मावशीबाई, त्याच्यामुळे विरांश सकाळी दहा वाजता गेला. मी नऊ वाजता विरांशकडे गेले आणि दहा वाजता घरी आले इकडे. आणि मग हे कामाला गेले आणि आज मावशीबाई नसल्यामुळे म्हटलं मी इकडंच थांबलेली आहे केव्हाची, दहा वाजल्यापासून. आता वाजलेले आहेत बारा, बारा सव्वा बारा झालेत. आता मी विरांशकडे चालले. विरांश स्कूलमधनं एक वाजता येईल, त्याला खायला घालायचं, झोपवायचं. आज त्याचं विरांश डॅडू विनायक आणणार आहे विरांशला. तर म्हटलं झोपून पुन्हा येणार आहे मी इकडं. सासूबाईंना तर वाढलेले जेवायला, त्यांना सांगून आता सांगितलंच आहे त्यांना. आता निघते पुन्हा अर्धा एक तासात पुन्हा इकडे, सासूबाईंचं जेवण होईपर्यंत. चला तर मग मी निघाले रसिकाकडे. आज रसिकाला जावंच लागलं, कारण का काल आज उद्या तीन दिवस रसिकाला ऑफिसला जायचं आहे मुलीला माझ्या. मग विरांशचं थोडं पाहावं लागतं. आणि नेमकं मावशीबाईंच्या मुलाचं, म्हणजे माझ्या सासूबाईंना ज्या सांभाळतात त्या मावशी, त्या मावशीबाईंच्या मुलाचं आज भरण, आज नाही उद्या भरणी श्राद्ध आहे, तर आज ते गावी गेलेले आहेत, तर दोन दिवस नाही आहेत, त्याच्यामुळे असं करावं लागणार आहे मला, इकडून तिकडं तिकडून. मी आल्यावर जेवते, तुम्ही जेवण करून घ्या. रसिकाकडे जायचंय मला, रसिका गेली ऑफिसला, बाळाला सांभाळायचंय, बाळाला सांभाळायला लागतं.
आपण आजोबांना सांगितलंय खरं, तुम्ही लवकर
आता जेवण करा तुम्ही आणि झोपून टाका.
काय सरप्राईज आहे?
खोकल्याचं औषध एक द्यायचं राहिले ना, सासूबाईंना खोकल्याचं औषध देते आणि जाते. सासूबाईंना खोकल्याचं औषध ठेवून चालले. खोकला काही सारखी कंटिन्यू येत नाही आहे, थोडाच येतो, पण आपलं चला प्रिकॉशन म्हणून त्यांना खोकल्याचं औषध देऊन चालले. त्याकडे जाऊन लगे विरांशला खायला घालून झोपून येणार आहे मी. लिफ्ट यायची, लिफ्टसाठी थांबली आता. निघाले आता मी विरांशकडे, कारण का विरांशला ना रोज दुपारी झोपायची माझी सवय आहे, मी झोपवते, त्याच्यामुळे तो डॅडूच्या मांडीवर झोपणार नाही त्याच्या, त्यामुळे मी निघाली आता विरांशकडे. म्हणलं त्याला झोपूया आणि घरी येऊ. मग आज चांगलं कडक ऊन पडलं आहे बघा. चालू चालू झालं आता ऑक्टोबर महिना, सप्टेंबरच आहे पण ऑक्टोबर हिट. चला आता रसिकाच्या बिल्डिंगमध्ये आली, बिल्डिंगच्या पार्किंगमध्ये इथे मी आली रसिकाकडे. बघा आता मला ते खाली ना येताना ना त्या पोर्चमध्ये लिफ्टची इथं बायका बसल्या, बाई बसली ती एक म्हणजे मावशी, त्या झाडू झाडू पोछाचं काम करतात खाली सगळं आवरावरी सगळं खालचा पोच झाडतात त्या. त्या मावशी होत्या, त्या मला म्हणतात मॅडम तुमचे पाय दुखत नाहीत का? म्हटलं का हो, नाही इकडून तिकडं तिकडून इकडं किती करता तुम्ही. म्हटलं काय पाय दुखले तरी काय कर, ना इलाज आहे. <laughs> सांगायचं कोणाला पाय दुखतात म्हणून. <laughs> चला असं मज्जेचा भाग झाला. आपल्या लेकरांसाठी आपल्याला पळावं लागतं आणि त्यात मला काय मला काय दुखणं म्हणजे माझं दुखणं कधीच यात आडवं येत नाही आणि माझ्या लेकराचं करण्यातच मला खूप आनंद समाधान वाटतं. विरांचं करण्यात म्हणा, रसिकाचं, आणि घरचं पण करावंच लागतं ना, सासूबाईंचं पण करावंच लागतं. तर चला असं तिकडं पण बघावं लागतं मला. ते सासूबाईंना जेवायला वाढलं, म्हणलं मी येतेच एक तासात, विरांशला झोपायला बी खायला घालते, झोपू घालते, विनायक आहेच आहे. हे बघा मावशीबाई झाडून पुसून गेल्या होत्या, मग म्हटलं आल्यानंतर जरा उषा व्यवस्थित ठेवू म्हटलं. कारण का विरांश काय करतो माहिती आहे का, काहीच नीट ठेवत नाही तो. खूप कितीही रसिकांनी घर आवरलं तरी जैसे थे करतो. मला तर वाटतं की मुलं मुली ठेवतात व्यवस्थित, मुलं ठेवत नाही ते काय कोणास ठाऊक. हे बघा आता सगळं तिचं घरात जरा आता हे बघा किचन भांडी लावून घेतली मी. आणि एक ना हे होतं काय म्हणतात त्याला, बुट्टा कणीस कणीस मक्याचं कणीस होतं ते आहे कुकरमध्ये उकडायला ठेवलं आहे. म्हणजे खराब होण्यापेक्षा उकडलेलं बरं म्हणून टाकलेलं आहे. रसिका मला काही काम करू देत नाही, नको म्हणत असते, अगं मम्मी राहू दे मी करते मी करते, काय आवरत बसून आपल्याला वाटतं लेकरू एकटं काम करतं धडपडतं, म्हणून म्हटलं थोडं काय आवरून घ्यावं. अजून एक वाजायचं आहे, पावणे एक झालेलं आहे. मी सव्वा बाराला आले आणि अर्धा तासच झाला येऊन मला.
मुलीचं आई जाणून घेणं, मैत्रिणींनो आपल्या लेकींचं आपणच जाणून घेतो ना दुःख, आणि आपल्याला आपलं पण आईच दुःख जाणून घेत असते. आईशिवाय जगात खरं सांगू का, आईशिवाय जगात म्हणजे आईची तोड म्हणजे तुलना कशाचीच करता येत येऊ शकत नाही. कारण का आई मुलांचं सगळं सुख दुःख, मुलींचं असू दे मुलांचं असू दे, सुख सुख दुःख सगळं जाणून घेत असते. आणि हे खरं आई झाल्यानंतर समजतं की कसं असतं काय असतं. आणि रसिकाला पण तेवढा आधार वाटतो माझा की चला बाबा आई आहे म्हणून ती बिनधास्त राहू शकते. आणि विनायक पण आता निघताना फोन केला मला, आई मी निघालो आता. मी म्हटलं हो मी घरी चाललेच आहे म्हटलं. मग त्याला त्यालाही माहीत आहे की विरांश माझ्याशिवाय झोपत नाही, माझ्या मांडीवर लगेच झोपला जातो, म्हणजे मी असली की टेन्शन नसतं त्याला. म्हणून त्यांनी फोन केला. चला असो, आपणच आपल्या लेकरांचं सगळं जाणून घ्यायचं असतं म्हणून तरी. आणि मुलांकडनं किंवा मुलींकडनं आईला कुठलीही प्रकारची अपेक्षा नसते. बिना अपेक्षेचं आई काम करत असते, बिना अपेक्षेचं आई मुलींसाठी मुलांसाठी झटत असते. मी तर झटते, म्हणजे मला अपेक्षा काही नसती की मुलीने मला हे करावं किंवा मुलीने मला हे द्यावं, म्हणून मी कुठल्याही अपेक्षाने काम करत नाही. बाकीच्या करत असतील तर मला माहीत नाही, <laughs> बाकीच्या आया किंवा मला तर वाटतं कोणी करतच नसतं, पण सांगते मी की मी कुठल्याही अपेक्षा म्हणून मुलांकडनं अपेक्षा आहे म्हणून मी कुठलंही काम करत नाही. चला असं कसं असतं, आपल्या डोळ्यासमोर मुलांची धावपळ झालेली, ओढाताण झालेली पाहत नाही, म्हणून आपला एक मदतीचा हात म्हणून आपण हे लेकरांना मदत करत असतो. कुठल्याही अपेक्षा नसतात मुलांकडनं. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.